झटका माहीत नाही बाई. वैशाखात सून आली का जास्त तू दिंडीच निघलीस, तुला अजून माहीतच नाही. आणि जिच्या पहिल्या पोराचं लग्न झालं ना, तिला जर विचारलं ना दुसऱ्याचं करतं का, यंदा नाही का? पहिलीनंच एवढी जिरवली तर दुसरी काय करेल? ज्या पोरानं बायको करेल नाही ना, ज्या पोरानं बायको, ते कार्ट बोलून देत नाही कोणाला. ते म्हणतं बायको करू दे, अशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं. गपची बस, असंच म्हणायचा तो बाप. भाऊ बायको आहे ती. हो, इथं कापड दुकानापुढं प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहत्यात भाऊ. ते स्टॅच्यू असतं ना प्लास्टिकचं स्टॅच्यू, तरी माणसं अशी पाहत्यात. प्लास्टिकची काय हाती आहे हा, जो नादी लागला त्याला ओढायला बिडी नाही राहिली भाऊ. हो, चला पुढं. ए जम्बूक करी गर्जना जो देखिली नाही पंचानना. उत्तर नीट ऐका आणि पुढे चला. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय. मग आता एक तुम्ही बोलायचं आणि म्या बोलायचं आणि आपल्या कीर्तनाला दोन मुद्दे, मे बी not be. पटलं हा म्हणा, नाही पटलं नाही म्हणा, पण भामट्यावानी कीर्तन ऐकायचं नाही. माझ्या तोंडातलं वाक्य तुम्हाला एखाद्याला पटलं नाही, तुम्ही नाही म्हणा. मला अभ्यास कमी असल्यामुळं आज उत्तर देता नाही आलं, महिन्यानं देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. आणि म्या बोलायचं आणि तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं कीर्तन. आणि कीर्तन सुरू झाले, मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही. ती काही नालायकांना सवय, आम्ही वर जीव काढायचा. आपल्याला लई किडा आहे, सरळ उठायचं, येडे बाबडी खाली जायचं, चालू ते गेम. पण माणसात म्हणलं का मोबाईलमध्ये डोकं घालायचं नाही. आणि 40% लोक मोबाईलांमुळे भरमिष्ट झाले. सरळ उठायचं, आपलं निवांत जायचं, पाऊस पाणी काही नाही, चालते गेम, एकट्याचीच गेम चालते.